हॅलो फ्रेंड्स, पाहूयात पुढील भाग. वातावरणात दोन जीव एकत्र येत होते. दोघांमध्ये तिच्या बांगड्यांची किणकिण. आज दोघे खऱ्या अर्थाने नवरा बायको झाले होते. दोघे समरूप झाले होते. सनीला तिच्या डोळ्यात हलकं पाणी दिसतं. त्याच्या ओठांनी तो टिपून घेतो. I am sorry एवढंच बोलून तिला मिठीत घेऊन झोपतो. ती पण काहीही न बोलता झोपते. आता पावसाचा जोर कमी झाला होता. वातावरण शांत झालं होतं. रात्री खूप उशिरा झोपल्यामुळे सनीला नऊला जाग आली तर पूजा त्याच्या मिठीत झोपली होती. दोन मिनिटं बघतच राहतो. त्याला कालची रात्र आठवते आणि चेहऱ्यावर हलकंसं हसू येतं. पूजा कपाळावर हात ठेवून बघतो तर ताप तर वाटत नव्हता, पण अंग गरम लागत होतं. गळ्यावर हात ठेवून बघतो, पूजा चुळबुळ करत असते. जान, ताप आलाय का? सनी जरा घाबरूनच. नाही, मला झोप आलीय. पूजा घट्ट मिठी करतच दोघांच्या डोक्यावर ब्लँकेट ओढून घेते. तुम्ही पण झोपा, मला थंडी वाजतेय. सनी पण हसतच थोडा वेळ झोपी जातो. नंतर जाग येते तेव्हा दहा वाजले होते. सनी बाजूला होऊन फ्रेश होऊन येतो. तिच्या कपाळावर हात ठेवतो आणि परत चेक करतो तर नॉर्मल होती. जान उठ, फ्रेश हो. काही त्रास होतोय का? नाही, माझं अंग दुखतंय, लो फील होतंय, मला झोपायचं आहे. पूजा त्याच्या मांडीवर डोकं ठेवत. बरं फ्रेश हो, काहीतरी खा, मग झोप. सनी हं. पाच मिनिट तुम्ही जा. पूजा झोपूनच. तू उठ, फ्रेश हो, जा बरं. सनी ब्लँकेट काढून तिला उचलून घेतो तसं गडबडून जागी होते. हे काय करताय? तुला मदत करतोय. सनी मिश्किलपणे. नको नको बोलून वॉशरूमच्या दारातच उडी मारते आणि स्वतः पळत आत जाते. सनी कपाळावर हात मारत हसायला लागतो. खाली येऊन मेडला त्यांच्यासाठी ब्रेकफास्ट सांगतो आणि स्वतः दोघांसाठी वर घेऊन येतो. पूजा आरशासमोर उभं राहून ड्रॉ ड्रायरने केस वाळवत होती. व्हाईट पिंक कॉम्बिनेशन शॉर्ट्स, त्यावर एक लूज क्रॉप टॉप, तो पण एका साईडने खांद्यावरून खाली आला होता. अंगावर कुठलाच दागिना नव्हता, ना चेहऱ्यावर कुठलाच मेकअप. सनीला मागे आरशात बघून, माझं मंगळसूत्र बघितलात का? पूजा त्याच्याजवळ जात. हो, एक मिनिट बोलत ट्रे टिपॉयवर ठेवतो आणि ड्रॉवरमधून काढतो. कशाला काढताय? काय माहिती. एक दिवस असंच करून हरवाल हे असं गळ्यातून काढायचं नसतं. पूजा त्याच्या हातातून घेत असते. तर मी घालतो बोलून तिला घालायला लागतो. तिच्या डोळ्यातून बघतच I want morning kiss. ती त्याच्या छातीवर हात ठेवून बाजूला करत असते, पण तो बाजूला न होता त्याला हवं ते करतो. थोड्या वेळाने दोघे ब्रेकफास्ट करतात. सनी तिला लाडीगोडी लावत पेन किलर मेडिसिन देतो. ती पण खाते आणि बेडवर झोपायला जाते. तुम्ही पण या ना. पूजा बेडवर बाजूला हात दाखवत. सनी मोबाईल बघतच बाजूला बसतो. तिचं लक्ष त्याच्या मानेवर हात बघते. छोटं पण डार्क रेड मार्क होता. त्याचा शर्ट जरा बाजूला घेऊन बघते तर अजून दोन तीन होते. हे काय झालंय तुम्हाला? पूजा घाबरून. ते काल रात्री जंगली मांजर चावली. सनी पूजाला आधी काही कळत नाही आणि नंतर कळतं तेव्हा मी?
हो मग, किती प्रेम दाखवायचं? सनी: सॉरी सॉरी, दुखतंय का? पूजा: नाही गं, झोप तू. सनी दोघे झोपून जातात. ती दुपारीच उठते. थंडी वाजत होती. बेडवर इकडे तिकडे हात फिरवते तर सनी दिसत नसतो. डोळे उघडून बघते. डोळे चोळतच उठून खाली येते. अहो कुठे आहात? मी खाली आहे, इकडे ये. सनी हॉलमध्ये सोफ्यावर बसला होता. ती खाली येते लॅपटॉपकडे बघतच तिच्यावर नजर टाकत. तुला थंडी वाजत नाही का? शॉर्ट्स घातलेत. सनी: मी काहीच गरम कपडे आणले नाहीत आणि त्यांनी सगळे असले कपडे शॉपिंग केलेत. पूजा सनी शेजारी येऊन खांद्यावर डोकं टेकवून बसते. बरं एक मिनिट बोलून स्वतःची हुडी काढून तिला देतो. हे घाल, कमी वाटेल. सनी. पूजा हुडी घालून बसते. तुम्ही काम करणार? नाही गं, तू झोपली म्हणून मी काम करत बसलो. आपण जेवण करू. आणि हो, तुला काही त्रास होत नाही ना? सनी: नाही, आता ठीक आहे. चला जेवण करू. पूजा मेड जेवण ठेवून जाते. दोघे जेवण करतात. पूजा इकडे तिकडे फिरत घराचं इंटेरियर बघत होती. त्या हुडीमध्ये खूपच क्यूट वाटत होती. ही पेंटिंग अशी का आहे? पूजा प्रश्न विचारत असते पण सनीचं लक्ष नसतं. तो तिला अचानक जवळ ओढतो आणि किस करायला लागतो. तिचे डोळे मोठे होतात कारण आताच तिने मेडला सनीच्या मागे किचनमध्ये बघितलं होतं. त्याला मागे ढकलत, कुठे आहे? काय करताय? जरा भानात राहा ना. मेड समोरच आहे. पूजा चिडून. सो ते त्यांचं काम करतात, आपण आपलं. सनी तिच्या गळ्यात हात घालत डोळे मिचकावत. बरं आज कुठे फिरायला जायचं? दिवस झोपण्यातच गेला. पूजा: या टाईमनुसार तर आपण फक्त सनसेट पॉईंट बघायला जाऊ शकतो. ते पण घोडा घ्यावा लागणार, मगच लवकर जाऊन येऊ. सनी: बरं चला आवरून जाऊ. सनसेट नको मिस करायला. पूजा फ्रेश होऊन दोघे कपडे चेंज करून बाहेर येतात. कसं जायचं? किती वेळ लागेल? पूजा प्रश्न विचारत असते. बाजारातून सनसेट पॉईंट दोन किलोमीटर अंतरावर आहे. साधारणपणे पंचवीस मिनिटं लागतील. जाताना घोडे घ्यावे उत्तम, कारण जाण्यासाठी दुसरं काहीच उपलब्ध नाही. नाहीतर पायी चालावं लागेल आणि ते तुला जमणार नाही किंवा हातरिक्षा घ्यावी लागते. पूर्ण रस्ता झाडांनी व्याप्त आहे म्हणून थोडासा अंधारून असतो. पण घोडेवाल्यांना सोबत घेतलं की रस्ता चुकत नाही. सनी माहिती देतो. ओ, मग आपण घोड्यावर जाणार? पूजा: हो. सनी. सनी दोघांना घोडे घेतो. पहिल्यांदा बसायला नकोच म्हणत होती पण सनीने फोर्स करून उचलून बसवतो तेव्हा शांत बसते. पण तरीही घाबरली होती. थोड्या वेळात सनसेट पॉईंटला पोहोचतात. घोड्यावरून उतरली तशी पळत जाऊन सनीला मिठी मारते. वेडी, घाबरायचं काय त्यात? मी आहे ना सोबत. सनी: तरीही भीती वाटली. पूजा: बरं चल फोटो काढू. सनी तिला घेऊन जातो. नुकताच सूर्य मावळत होता.
आकाशात तांबडे पसरले होते, पण आभाळ आल्यामुळे जवळपास काळे ढग जमा झाले होते. हवेत गारवा होता तर धुकं पण चढत होती. त्यामुळे पूर्ण सनसेट बघायला मिळत नाही. सनी घाई करून लवकरच तिला रिटर्न घेऊन येतो. पूजा चिडचिड करतच, थोडा वेळ थांबलो असतो तर काही बिघडलं असतं का? तेवढ्यात आभाळ गरजायला लागतं आणि मोठा पाऊस चालू होतो. मेड पण जेवण बनवून निघून जातात. सनी मेन डोअर लावून घेतो. रूममध्ये येत रूप पूजाला हाक मारतो तर ती गॅलरीत उभं राहून पाऊस बघत होती. सनी मागून मिठीत घेत, चिडलीस बच्चा? थोडी, पण it's okay. आता पाऊस बघते ना. पूजा हं. आत चल, थंडी वाजते ना? किती गारवा आहे, त्यात तू स्वेटर पण घातलं नाही. सनी नको. नको ना, अजून पाच मिनिटं तुम्ही जा. फ्रेश होऊन या, मग मी जाईन. पूजा चल आपण एकत्र बाथ घेऊ. सनी. पूजा लाजत, नको तुम्ही जाऊन या. म्हणून त्याला बाजूला करून रूममध्ये ढकलते. बरं मी जातो, तू जास्त वेळ नको थांबूस, थंडी वाजेल. सनी हं. पूजा. पूजा बोलतच स्लायडिंग डोअरला ढकलत वळते आणि दार आतून बंद होतं. पाच मिनिटं थांबते पण आता पावसाचा जोर चांगलाच वाढला होता. त्यात तिरपा पाऊस येत असल्यामुळे गॅलरीत पण पाऊस येत होता. दार उघडायला जाते पण नंतर कळतं तिच्यामुळे मुळेच दार बंद झालंय. किती वेळ तरी दार वाजवले पण आतून दार उघडतच नव्हतं. तर इकडे सनी निवांत गरम पाण्याचा शॉवर घेत होता. जवळपास अर्ध्या तासाने बाहेर आला. इकडे तिकडे बघितलं तर पावसाचा जोर खूपच वाढला होता. स्लायडिंग डोअर बंद आहे तर त्याला वाटत वाटतं ती आत आली. पूजाला हाका मारतो, बाहेर येतो. हॉलमध्ये वगैरे सगळीकडे बघतो तर तिचा कसलाच आवाज येत नव्हता. परत जाऊन गॅलरीत बघतो तर एका कोपऱ्यात अर्धी भिजून थंडीने कुडकुडत बसली होती. सनी पटकन तिला उचलून आत घेऊन येतो. खूपच जास्त थंड पडली होती. सनी गालावर थोपटून तिला जागा करतो तसं ती कुडकुडतच त्याला मिठी मारते. थंडीने अजूनही थरथरत होती. तिला बाजूला करून पटकन रूमचा हीटर वाढवतो. गरम पाण्याचा शॉवर घे, तुला बरं वाटेल. सनी हं. मान हलवते. तिच्या अंगात खूपच जास्त थंडी भरली होती. एक मिनिट बोलून सनी बाथरूममध्ये जाऊन बाथ टबमध्ये गरम पाणी सोडतो. तिचे शक्य तितके कपडे बाहेरच काढून तिला उचलून घेतो आणि गरम पाण्याच्या बाथटबमध्ये ठेवतो. तेव्हा जरा कुडकुडणे बंद होते. तुम्ही जा, मी येते. पूजा कसंबसं बोलते. बरं मी आहे बाहेर, दार लावत नाही, काही वाटलं तर हाक मार. सनी. पूजा मान हलवून होकार देते. थंडीने तिला पण ग्लानी आली होती. तशीच मागे डोकं टेकवून बसते. सनी बाहेर येऊन डॉक्टरला फोन करतो, कारण त्यालाही माहीत होतं एवढ्या पावसात इकडे कोणीच येऊ शकणार नाही. बोला.
आज खूप दिवसातून फोन केला? डॉक्टर निखिल. सनी सगळं थोडक्यात सांगतो तसं बापरे, ते अजून त्यांना थंड पाण्यात ठेवलं का? डॉक्टर निखिल. अरे गरम पाण्यात ठेवलं, जरा बरं वाटेल म्हणून. सनी घाबरून काळजीने. बरं बरं त्यांना बाहेर आण आणि त्यांच्या बॉडी टेम्परेचर नॉर्मल कर. आता दुसरं काहीच करू शकत नाही. डॉक्टर निखिल. हां, हीटर पण वाढवलंय, कमी होईल तिची थंडी. सनी डोक्यावर पडलास का? अरे एकत्र झोपा. तू जेवढं त्यांना जवळ घेऊन झोपशील तेव्हाच तुझ्या शरीराची ऊब त्यांच्या शरीराला भेटेल, तेव्हा बॉडी टेम्परेचर नॉर्मल होईल. बरं तू आता काय कपडे घातलेस? डॉक्टर निखिल. सनीच स्वतःकडे लक्ष जातं तर तो मगापासून टॉवेलवरच होता. हळूच टॉवेलवर आहे सनी. गुड, तो टॉवेल पण काढून टाक. त्यांना पण तसंच जवळ घेऊन झोप, म्हणजे लवकर नॉर्मल होईल. आता डॉक्टर जवळ नाही म्हणून हेच तुला करावं लागणार. डॉक्टर निखिल बरं बोलून सनी फोन ठेवून देतो आणि इकडे पूजाला हाक मारतो, पण तिचा काहीच आवाज न आल्याने आत जातो तर नुकतंच टॉवेल गुंडाळून बाथ टबमधून बाहेर आली होती, पण अजूनही थंडीने कुडकुडत होती. जवळ जाऊन हात लावून बघतो तर अजूनही थंड वाटत होती, पण तेवढ्यात तिने अंग सोडून दिले. सनी तिला गालावर थोपटून उठवत, पूजा उठ, इकडे बघ. सनी, माझे हात पाय आखडून गेलेत, खूप थंडी वाजतीये. पूजा सनीला बिलगत हळूहळू बोलते. सनी तसंच तिला घेऊन येतो आणि ब्लँकेटमध्ये दोघांना कव्हर करत दोघांचे टॉवेल काढतो आणि तिला जवळ घेऊन झोपतो. जवळपास एक दोन तासाने तिचं बॉडी टेम्परेचर नॉर्मल होतं. ती तशीच झोपून गेली होती. त्याला पण कंटाळा आला होता म्हणून तसंच झोपून जातो. ते डायरेक्ट जाग येते सकाळी सातला. पूजाच्या चुळबुळीने त्याला जाग येते. आता बरं वाटते का? सनी कपाळावर हात ठेवून चेक करत. हम्म. पूजा बोलून अजून बिलगते. नंतर तिच्या लक्षात येतं तसं डोळे ताठ होतात आणि सनीकडे बघते तर तो गालात हसतच तिच्याकडे बघत होता. लाजून त्याला पाठ करते तसं सनी मागून घट्ट मिठी करत भूक लागलीये हळूच कानात बोलतो. हां मी बनवते काहीतरी. पूजा बाजूला होणार पण तिच्या लक्षात येतं अंगावर कपडे नाहीयेत आणि सनी तिला मागून मिठीत घेत तुला खरंच समजत नाही का मला कसली भूक लागलीये? हळूच कानात बोलतो. पूजा तर लाजून लाल झाली होती पण तेवढ्यात पूजाचा फोन वाजायला लागतो. पूजा बाजूच्या टेबलवरचा फोन घेते पण सनी स्पीकरवर टाकून बाजूला फोन टाकतो आणि तिच्या गालावर छोटे छोटे किस करत असतो. ए पूजे, हनीमूनला गेली आम्हाला विसरलीस काय? सोनाली. पूजा सनीकडे आणि एकदा फोनकडे बघत. अगं तसं नाही. अडखळत. सनी एका अंगावर होऊन डोक्याचा भार हातावर ठेवून झोपून तिच्याकडे बघत होता. मग पूजे, काय काय बघितलं? ऐश्वर्या. अगं ती रूममधून बाहेर पडलीच नसेल, हो ना पूजा? सोनाली दोघी मोठ्याने हसायला लागतात तर सनी पूजाकडे बघत असतो. तर पूजाला लाजून कुठे तोंड लपवू असे झाले होते. त्यात सनी पलीकडे हात टाकून तिला पकडून ठेवलं होतं.
गप गं पूजा, कसंबसं बोलतीये. मग एक्सपिरियन्स कसा होता? सोनाली. गप गं, काही पण विचारत बसते. ऐश्वर्या. तर इकडे सनी फोन कट करत पूजाला जवळ घेऊन आवेगाने किस करायला लागतो. त्यांना व्यवस्थित एक्सप्लेन कर, पण त्याआधीचा तुझा टाईम माझा आहे. सनी ब्लँकेट डोक्यावर घेत दहा वाजता खाली. सनी पूजासाठी चहा बनवत होता आणि स्वतःसाठी कॉफी. आज कुठे जायचं? पूजा. ब्रेकफास्ट कर, नंतर बॅग पॅक कर. सनी. पूजा सनीमागे हॉलमध्ये येतच, काय एवढ्या लवकर जायचं? अजून आपण काहीच बघितलं नाही. नाराज होत. तू दोन दिवसात नको नको करून टाकलंय, मग काय करणार, असंही मलाच तुझी काळजी घ्यावी लागते. सनी. पूजा मागून गळ्यात हात घालत, मी घेते तुमची काळजी, पण थांबू ना अजून दोन दिवस. पूजा लाडीगोडी लावत. सनी हसू दाबत, तरीही बॅग पॅक कर. पूजा वर जात असते तर अगं ब्रेकफास्ट तर करून जा. सनी. नको मला, मी घरीच जाऊन करेन. पूजा वर जाते आणि बॅग पॅक करायला घेते. उगाच घेतले एवढे कपडे, कुठे बाहेर फिरवलं पण नाही, एकच स्पॉट बघितला, त्यात पण कमी फोटो काढलेत. पूजा बडबडतच बॅग पॅक करते. खाली येते तर मेडने जेवण बनवलं होतं. पूजा फुगूनच जेवण करत होती. सनी शांत बसला होता. तुम्ही जेवण का करत नाही? पूजा. सनी हळूच तिच्यासमोर लिफाफा धरतो. हे काय आहे? पूजा उघडून बघ. सनी. पूजा उघडून बघते तर आनंदाने, खरंच आपण पॅरिसला जाणार? हो मॅडम, तुम्ही रुसून बसलात मग म्हटलं सांगून टाकावं. सनी मिश्किलपणे हसत. पूजा फ्लाइंग किस देत, I love you Sunny. हसतो. जेवण झाल्यावर स्वीट दे म्हणजे झालं. दोघे जेवण झाल्यावर आवरून मुंबईसाठी निघतात. दुपारी पोहोचतात. नंतर लगेच पॅरिसची फ्लाईट असते. मज्जा येईल ना तिकडे? आपण किती दिवस राहणार? पूजा. आठ दिवस, पण तू म्हणत असेल राहू अजून काही दिवस, पण फक्त आजारी पडू नकोस म्हणजे झालं. सनी हसत. पूजा हसत, नाही तुम्ही आहे ना काळजी घ्यायला. हो गं, पण तू आजारी पडलीस की मला काहीच सुचत नाही. सनी संध्याकाळच्या फ्लाईटने पॅरिसला निघतो. दहा तासाच्या प्रवासानंतर पॅरिसला दोघंही पोहोचतात. तिथे अजूनही मध्यरात्र होती. एअरपोर्टबाहेर रिसॉर्टची गाडी घ्यायला आली होती, त्यामुळे जास्त त्रास झाला नाही. थकल्यामुळे रूममध्ये गेल्यावर लगेच दोघेही झोपून गेले. तर कसा वाटला प्रेक्षकांनो आजचा भाग? कमेंट करून नक्की कळवा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.